दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जसं मी मागील व्हिडिओत तुम्हाला सांगितलं, बायंगी म्हणजे एक अशी विध्वंसक शक्ती जी तुम्हाला धन, वैभव, कीर्ती मिळवून देऊन तुमचा सुवर्णकाळ आणून देण्यासाठी मदत करते आणि ते देखील तुमच्या शेजाऱ्यांच्या कष्टाचं. शेजारच्या कष्टाचं म्हणजे कोणी एकच शेजारी नसतो, तर आपल्या आजूबाजूला जे राहतात मग त्यांच्या घरात संकट निर्माण करून आजारपण लावून हे सगळं केलं जातं. आता थोडक्यात सांगायचं झालं तर बायंगी म्हणजे एक अशी शक्ती आहे, अशी एक तांत्रिक शक्ती आहे, एक असं भूत आहे जे तुमच्या शेजाऱ्यांच्या वाटेचं तुम्हाला आणून देतं. पर्यायाने तुम्हाला अधिकाधिक श्रीमंत आणि शेजाऱ्यांना अधिकाधिक दरिद्री बनवत जातं. बायंगीला लोक आपल्या घरात स्थापन करतात, तर याला कैद करण्याची काय प्रक्रिया आहे? ही तांत्रिक विद्या स्मशानात केली जाते. साधारण मनुष्याच्या शक्तीपलीकडचं हे काम आहे, त्यामुळे साधारण मनुष्य हे करू शकत नाहीत. हे सर्व करायला कोणी तांत्रिक सिद्धी असलेलाच तुम्हाला हा कार्यक्रम करून देऊ शकतो. अमावस्येला किंवा पौर्णिमेच्या रात्री स्मशानात जाऊन हे भूत वश करून नारळामध्ये धरून आणावं लागतं. अमावस्या व पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजल्यानंतर विवस्त्र अवस्थेत नुकत्याच मरण पावलेल्या एका मृत व्यक्तीच्या शरीरावर विवस्त्र अवस्थेत बसून ही पूजा केली जाते. प्रत्येक प्रदेशात हा कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. खाली तळाला वेगळी पूजा मांडली जाते, तर वर डोंगरावर वेगळ्या पद्धतीनं पूजा केली जाते. बघा, इथं कुठल्याही प्रदेशाचं किंवा कुठल्याही जिल्ह्याचं, तालुक्याचं मी नाव घेत नाही, नाहीतर वादाचा विषय होईल. ही घाणेरडी कठोर साधना करून तो मृतात्मा म्हणजे मृत झाल्यापासून 13 दिवसांच्या आत ही विधी करून त्याला वश करून त्याला पूजा करून नैवेद्य दाखवावा लागतो. या वस्तूमध्ये कोणत्या वस्तू आणाव्या लागतात हे तुम्हाला जे तांत्रिक हे कार्यक्रम करतात तेच सांगतील. मी मागील व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं आहे की इथं बंधनं असल्यामुळे ते सांगू शकत नाही. आता या बायंगीला नारळात कैद करतात आणि कैद करताना त्याला आश्वासन दिलं जातं की तुला इतक्या कालावधीनंतर मी मुक्त करेन, तुझी उत्तरविधी जी पूजा आहे ती नंतर करेन. पण त्यासोबत त्याला त्याचं काम सांगण्यात येतं, जे की साहजिकच जो ही वस्तू वापरणार आहे त्याला श्रीमंत बनवणं, त्याला जास्तीत जास्त प्रकारे पैसा आणून देण्याचं असतं. पण त्याला त्याच्या घरात स्थापना करताना विशिष्ट काळजी घ्यावी लागते, त्याला त्याचा मान द्यावा लागतो आणि हे सर्व काम गुप्तपणे करावं लागतं.
जे व्यक्ती घरामध्ये बायंगीची स्थापना करतात किंवा घरामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम करून आणतात त्या व्यक्तींना याची वाच्यता हे प्राथमिकतः गुप्तपणे सगळं केलं जातं. कोणत्याही गोष्टीची वाच्यता न करता हे सगळं करावं लागतं. बायंगी तुम्हाला ज्या प्रकारचा फायदा करून देतं त्यामुळं तो माणूस लोभी बनतो आणि त्याला ज्या कबूल केलेल्या वेळेत सोडायचं असतं ते सोडण्यास मग तो माणूस तयार होत नाही. ज्या कालावधीमध्ये त्या बायंगीला सोडायचं असतं त्या कालावधीमध्ये सोडण्याचा त्या व्यक्तीला विसर पडतो. अशा वेळेला जर त्या व्यक्तीनं त्या बायंगीला सोडलं नाही तर मग तो त्या व्यक्तीसाठी आणि त्या घरातल्या माणसांसाठी देखील जीव घेणा ठरू शकतो. आता या बायंगीची स्थापना कुठे करतात तर घरामध्ये तिची मुख्य दरवाजा ठिकाणी स्थापना केली जाते. व्यवस्थित विधिवत पूजा करून त्याचा मानपान देऊन त्या बायंगीची स्थापना करतात. ही बायंगी ज्याने आणली असेल त्याच्या घरात सगळा उत्कर्ष होत जातो, त्याला चांगले दिवस येतात. अचानक धंदा बरकतीला येतो. कोर्ट केस असतील तर त्या सुटतात. त्या सगळ्या कोर्ट केसेसचं त्या माणसाच्या बाजूने निकाल लागतात. थोडक्यात काय तर सगळं चांगलं होत जातं. या बायंगीचा ठराविक कालावधी असतो, जसं की 3 महिने, 1 वर्ष, 5 वर्ष किंवा 7 वर्ष अशा ठराविक मुदतीत हा कार्यक्रम करावा लागतो. पण या ठराविक मुदतीनंतर त्या बायंगीला परत सोडावंच लागतं. आणि जर तसं घडलं नाही किंवा त्या करण्यामध्ये जर कमी जास्त झालं तर ती बायंगी त्या घराला पुन्हा दरिद्री बनवते. इतकंच काय तर एका क्षणात झालेली ही प्रगती दुसऱ्या क्षणाला खाली येते. बायंगी आणल्यानंतर तिचा मोह इतका जबरदस्त असतो की ती त्या माणसाला परत सोडवता येत नाही आणि त्यामुळं नंतर ती बायंगी त्या घराला खाऊन टाकते. आता ही बायंगी म्हणजे हा जो नारळ आहे, कार्यक्रम केलेला नारळ कितीही वर्ष जरी ठेवला कारण तो खराब होत नाही, कारण त्या नारळात एक प्रकारची प्रेतात्माची शक्ती आणलेली असते की जी त्या घराला बरकत आणून देते. घरात जर कोणी वाडवडिलांनी पूर्वी बायंगी आणली असेल आणि अजूनही जर तिची सुटका केली नसेल तर काय करावे? तर अशा परिस्थितीत ती बायंगी कोणी आणली होती व ती कधी आणली होती आणि कोणत्या माणसाने हा कार्यक्रम करून दिला होता याबद्दल तुम्ही चौकशी करा. जर ती वस्तू करून देणारी व्यक्ती जिवंत असेल तर तिची भेट घेऊन ती परत करण्याची विधी तुम्हाला करावीच लागेल. बायंगीला म्हणजे त्या प्रेतशक्तीला सोडण्यासाठी पुन्हा त्याच प्रकारची विधी स्मशानात जाऊन करावी लागते. जर ती वस्तू देणारी व्यक्ती जिवंत नसेल तर मग त्या व्यक्तीच्या गादीवर आता कोण बसत आहे त्याचा तुम्हाला शोध घ्यावा लागेल. कारण माणूस हा लोभापायी या गोष्टी परत करत नाही आणि मग त्याचं कर्म आणि त्याची शिक्षा ही त्याच्या पुढच्या पिढीला भोगावी लागते.
हा एक अघोरी प्रकार आहे आणि ज्याला याची बाधा झाली आहे त्यांनी लवकरच यातून मार्ग काढणे आवश्यक आहे. यातून मार्ग मिळवण्यासाठी घरात अखंड वात देवघरात चालू ठेवा. महिन्यातील 7 दिवस पाळून तुम्ही अखंड वात चालू ठेवावी. आता 7 दिवस म्हणजे काय हे मला स्पष्ट करण्याची आवश्यकता लागणार नाही असं मी समजतो. आता काही वेळेला कमेंटमध्ये साधक असं देखील विचारतात की बायंगी असू दे किंवा कोणतीही वस्तू घरात पुरलेली असू दे, तुम्ही पोथी वाचन करा, त्याच्यानंतर तुम्हाला त्रास होत नाही. हे काही अंशी ठीक आहे, पण जर एखादी अफाट शक्तितत्व तुमच्या घरात पुरलेलं असेल आणि जर त्या शक्तितत्वानं तुमचा नाश करण्याचा जर वेढा उचलला असेल, म्हणजे तुम्ही त्याचा मानपान देणं बंद केलं असेल, त्याची सेवा करणं बंद केलं असेल, तर अशा वेळेला तुमच्या देवघरात दिवा लावण्याने, पोथी वाचण्याने एका तात्पुरता स्वरूपाचा तुम्हाला फरक पडेल. पण कायमस्वरूपी जर तुम्हाला फरक पडून घ्यायचा असेल, ह्यातून बाहेर जर निघायचं असेल, तर अशा वेळेला ज्या व्यक्तीनं तुम्हाला ते कार्यक्रम करून दिलेला असतो, ती वस्तू आणून दिलेली असते, त्या व्यक्तीची भेट घेऊनच ती वस्तू परत सोडवावी लागते. तेव्हा घरातून होणारा त्रास हा पूर्णपणे निघून जातो. बायंगीच्या व्हिडिओवर साधकांनी जे प्रश्न विचारले होते त्यांच्या प्रश्नांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी मार्गदर्शन केलं. असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.